जपान तो निघून गेला, कुठेतरी त्याची कमी आता भासून येते का, म्हणजे काय बोला?
हो, त्याची तर खूपच कमी भासते आम्हाला, कारण तो नाही तर आता हे खेळात आम्हाला इच्छाच होत नाही. पहिली गोष्ट आता आहेत म्हणून यायला लागते ना, तर काही इच्छा नाही राहिली आता खेळात.
बरोबर आहे,
तो होता एक नाव होता आमचा.
बरोबर. आता बोनिवलीच्या मैदानाच्या खूप साऱ्या आठवणी जपानच्या पण असतील, एखादी आठवण काय सांगाल?
हो, जपानच्या खूप आठवणी आहेत, कारण याच मैदानात आम्ही चांगली गाडी केली होती मागच्या वेळेस. तेव्हा पण बैलाला दुखापत झाली होती, गाडी खेळ झाली होती पण दुखापत झाली होती बैलाला.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, आज सर्वप्रथम म्हणजे या बोनिवली मैदानाची शोभा वाढवण्यासाठी तुम्ही बघू शकता फाटी, खूप छान फाटी आणि तुमचं स्वागत असेल. आणि आजचा हा मैदान खूप छान संपन्न होतोय. तर कुठली कुठली बैला आल्या ते आपण बघूया थोडक्यातच, आणि काही बैला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि लवकर लवकर पोहोचलेत पण ती बैला, तर त्याच्यानंतर आता भरपूर सारी बैला येतात पण. आणि आजच्या मैदानाची शोभा म्हणजे जो मिलिंद शेठ पाटील आहेत त्यांच्या वाढदिवसा आणि प्रवीण शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आजचा हा मैदान संपन्न होतोय. तर चला संध्याकाळपर्यंत आपण ज्या काही अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. मित्रांनो, समोर बघा बरीचशीच मंडळी आज लवकरच मैदानामध्ये पोहोचली आहे. राहुल दादा पण आले. राहुल दादा काय बोलशील?
आजचा पहिलाच मैदान आपल्या बोनिवली कमिटीचा. सगळे ग्रामस्थ, पप्पू शेठ, प्रवीण शेठ आणि सगळे ग्रामस्थ असतात इथे. डोके असेल, आपला बोनिवली असेल, शिरवली असेल, मांगुरला असेल, रिसर मैदानी मी खाली स्वतः जाऊन आलोय. चांगला नियोजन आहे, कडक नियोजन आहे.
बरोबर. गणपत तू काय बोलशील, मैदानाची पाहणी केली तुम्ही आता?
मैदानाचे पाणी केले. बोनवी इथलं बोनिवलीच्या मैदानासारखं मैदानात नाही कुठं होणार आणि त्यांचं नियोजन परफेक्ट असतं.
बरोबर आहे. आता बघा एक प्रसिद्ध गाडा मालक रणजित दादा म्हात्रे सुद्धा आहेत आणि त्यांची बैला पण लवकरच पोहोचलेत. बघा जसं प्रत्येकाने इथं लवकर येण्याचे गरजेचं आहे तसं रणजित दादा आलेत. काय बोलाल म्हणजे अजून सर्वांनी अजून यावं, काय बोलाल?
सर्वांनी तर यायलाच पाहिजे. आम्ही तर प्रत्येक मैदानात दहा साडेदहाला टचत असतो आणि प्रत्येक गाड्या मालकांनी जर असं नियोजन केला तर शर्तीही चांगल्या होतील आणि सर्व शर्ती पार होतील आणि संध्याकाळच्या वेळी बैलांना मारहाण होईल, ही कुठेतरी टालाटाल होईल.
बरोबर बरोबर
आणि सर्व गाडा मालकांनी थोडी बैलांची मेहनत घ्यावा, कसं लवकर यावा. आणि बाकी काय नाही, घाटावर सात वाजता जातात ना, आपल्या इकडे बारा वाजता येतात. म्हणजे घाटावर शर्ती होतात ना, आपल्या इकडे काय आहे, आपल्या इकडे पण तोच केले ना.
बरोबर. चला धन्यवाद तुम्हाला. मित्रांनो, आजच्या मैदानाची शोभा बघा, जे बोनिवली बैलगाडा शर्यत आयोजक आहेत त्यांच्याकडून आज ट्रॉफी आहेत. या तीन ट्रॉफी इकडे आहेत, इकडे या साईडला दोन ट्रॉफी आहेत आणि काही सन्मान चिन्ह आहे. बघा एक खूप सारे मान्यवर पण येतील आज खूप सारे. तिकडे समोर तुम्ही बघू शकता वासरगावकरांचा पक्ष पाठी दाखवण्यासाठी, आणि तिकडे त्या साईडला बघू शकता रायफल ग्रुप अंबरनाथ यांचा मॅगझिन सुद्धा आलेला आहे. त्या साईडला बघा सर्व बैला पोहोचल्यात आणि थोड्या टायमामध्ये आता शर्यती आपल्याला चालू होताना दिसते. समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे प्रसिद्ध समालोचक आणि कुठेतरी मुंबईचा येणार भविष्य तेजस सालवी सुद्धा पोहोचलेत. त्यांना आपण विचारूया थोडक्यात. ते बैल पण तुम्ही बघा इकडे खूप सारी बैल आल्यात.
रांजनोली भिवंडीकरांचा तलवार सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आजच्या या बोनिवलीच्या मैदानामध्ये. तर काय बोलशील तेजी भाऊ? बघा आता बैला पण सर्व आल्यात आणि कुठेतरी तुम्ही पण पोहोचले, आम्ही पण पोहोचले लवकर आणि लवकर हा खेळ व्हायला पाहिजे. काय बोलशील?
नाही, असंच बैलगाडी मालकांनी जर सहकार्य केला तर आपल्या मुंबईचे सर्व मैदानं चांगल्या पद्धतीने पार पडतील.
बरोबर आहे,
मला शंभर टक्के वाटतं की बैलगाडा मालकांनी लवकरच यावं.
चालेल चालेल. इकडे या साईडला तुम्ही बघा मित्रांनो, जमून खेळणारी जी बैलं आहेत ती सर्व बैला पोहोचलेली आहेत आणि त्यांना पण आपण एक विनंती करूया की लवकर लवकर गाड्या करून लवकर लवकर खेळा आणि लवकर लवकर घरी निघा, कारण आज तुम्हाला तर माहिती आहे एकतीस डिसेंबर आहे आणि कुठेतरी रस्त्याला आज खूप सारी गर्दी, ट्रॅफिक होईल. तर खूप सारी बैला इथं या शेतामध्ये तुम्ही बघू शकता. आता प्रत्येकाचं नाव नाही विचारत, जेवढी पण काही आल्यात ती दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे पुढं पण आहे तिकडं, इकडे या साईडला पण भरपूर सारी बैल आहेत. इकडे समोर बघा नाशिकची गाडी मैदानामध्ये आलेली आहे घोडागाडीची आणि मला वाटतं हा तो पक्ष आहे जो या बॅनरवर दिसतो घोड्याच्या. इकडे या साईडला आहे भावश्या. इकडे या साईडला पण एक बैल बसलोय, त्याचं नाव नाही माहिती, तिथे आता इथे कोणीच नाही. मंडळी इकडे या साईडला तुम्ही बघू शकता दोन क्रिकेटचे खेळाडू जे आपल्या आता मॅचमध्ये दिसतात, कल्पेश भाऊ आणि कमलेश भाऊ. बघा त्यांचा गणेशा आणि इकडे या साईडला सर्जा. वडवलीकरांचा एक घरचा साज आजच्या या बोंडीच्या मैदानामध्ये दाखल झालाय. भाऊ नमस्कार, काय बोलायला आज बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झाल्यात?
नमस्कार. काय नाही, बरेच दिवसातून मॅचची सुट्टी भेटली आज, तर आज आलो अड्ड्याला, नाहीतर मोठा भाऊच असतो नेहमी.
बरोबर. आणि कुठेतरी त्या खेळातून यो खेळ पण म्हणजे दोन्ही खेळांची आवड कशी काय, काय बोलाल?
अ, हा खेळ आपल्या आजोबा पप्पा त्यांच्यापासूनच आहे पहिलेपासून. आणि क्रिकेटचा आपल्याला अ, जेव्हा आपले दोन्ही भाऊ खेळत होते त्याच्यानंतर मी खेळायला लागलो. नंतर शर्ती आधीपासून आपल्या घरी आहेत. मग क्रिकेट तर आहेच आपल्या रक्तात.
तो चालूच आहे, बरोबर. आता भाऊ मागे एक मोठा हादसा झाला आपल्या धावणीला, कुठेतरी एक कोहिनूर हिरा आपल्या धावणीचा जपान तो निघून गेला, कुठेतरी त्याची कमी आता भासून येते का, म्हणजे काय बोला?
हो, त्याची तर खूपच कमी भासते आम्हाला, कारण तो नाही तर आता हे खेळात आम्हाला इच्छाच होत नाही. पहिली गोष्ट आता आहेत म्हणून यायला लागतं, ना तर काही इच्छा नाही राहिली आता खेळात.
बरोबर आहे, बरोबर.
तो होता एक नाव होता आमचा.
आता बोनिवलीच्या मैदानाच्या खूप साऱ्या आठवणी जपानच्या पण असतील, एखादी आठवण काय सांगाल?
हो, जपानच्या खूप आठवणी आहेत, कारण याच मैदानात आम्ही चांगली गाडी केली होती मागच्या वेळेस. तेव्हा पण बैलाला दुखापत झाली होती. गाडी खेळ झाली होती पण दुखापत झाली होती बैलाला.
बरोबर. चला तुम्हाला आजच्या या जी घरची वासरं तुम्ही उतरवल्यात याच्या सर्वांसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
भाऊ कुठला रे तू?
वसारतात गावांचा नाही.
वासारचा ना? बघा मित्रांनो, गावालीच आमचेच गावाली आहेत आणि आले आहेत. आपला कुठलं बैल आले आज?
राजापक्ष आले.
राजापक्ष दोन्ही आले का?
दोन्ही आले.
चालेल चालेल.
इकडे या साईडला बघू शकता तुम्ही बैलगाडा शे- शर्यत क्षेत्रामधला एक सुपरस्टार म्हणजे वीर देसाई. एक खूप मोठा नियोजन आणि नियोजन करताना करणाऱ्याच्या मागे खूप मोठा एक नाव नाव होतं आणि त्याच्या दावणीला आता नवीन बैल आलेला आहे अं, विठ्ठल, तो सुद्धा आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपण वीरदादाकडे, वीरदादा काय बोलशील आजच्या मैदानात?
आज एक बोनिवली आपला एक घरचा मैदान आहे आणि घरच्या मैदानात आपल्या तेजाला घेऊन आलो.
आणि कसं काय नियोजन?
नियोजन चांगलं आहे. आता सध्या आपण बॅकफूटवर आहे, पण संघर्ष चालू आहे. त्या संघर्षातून आपण लवकरच बाहेर निघणार आहे.
चला, तुम्हाला संघर्षामधले बाहेर येण्यासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद.
इकडे या साईडला बघू शकता झिरो सेवन झिरो सेवन देवा सुद्धा आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अं, काय बोलशील आजच्या मैदानाविषयी बोनिवलीच्या?
मैदान तर आम्ही पहिलेच बार आलोय, बघू आता कसं काय आयोजन आहे, बघायला भेटेल.
बरोबर आहे. आता कुठून आलेत?
आम्ही आलो नांदगावशी, कर्जत तालुका.
ना कर्जत तालुका नांदगाव.
हो,
आणि देवा पहिल्यांदाच इथे पलतोय घ्यायच्या आधी पण?
हा इथं पहिल्यांदाच आलोय, उसटण्याला पळालोय, या मैदानाला पहिलेच बार आलोय.
बरोबर आहे. आणि चांगलं नियोजन केलंय.
चांगलं नियोजन केलं, धन्यवाद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि संपूर्ण त्यांची टीम आलेली आहे, जेणेकरून बघा एक बैल पलतोय तर कुठेतरी त्याच्या मागे खूप सारी मेहनत असते आणि खूप सारी जण असतात. आणि चला त्यांना आजच्या गुलालसाठी आपण शुभेच्छा देऊया. तर मंडळी इकडे या साईडला तुम्ही बघा बरीचशीच बैलं आल्यात. आता इथं त्यांची माणसं नाही आहेत आणि ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे छोटी छोटी दोन वासरा बघा, गावठी वासरा, आणि गावठी वासरा पण आज पळणार आहेत या मैदानामध्ये. हे नाव काय रे यांचं? लालू कालू. बघा मित्रांनो, लालू कालू,
भिवंडी एक्सप्रेस.
भिवंडी एक्सप्रेस बालाशेठ. हा बरोबर. अं, काय पब्लिकचा विचार काय बोलशील बालाशेठचा आज कसा काय नियोजन केलं?
पब्लिकचा भीतात. शर्यत आमची पहिलीच जमली आता.
बॅनरवर जमले का अशीच इथं मैदानामध्ये?
नाही, अशीच डायरेक्ट आल्या आल्या डायरेक्ट जमली.
मग आता किती वाजता काढतात?
आता लगेच लगेच सुटकाच ना.
च- चला लगेच काढा. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही कॅप्टन ग्रुप नेवालीपारा यांचा कॅप्टन आजच्या या बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. खूप छान पळतोय वासरू. आता तुम्ही थोडे दिवस बघा हा कसा वासरू उजिरात येणार आहे, कारण त्याचा पल खूप छान आहे. या साईडला तुम्ही व्हाईट बघता हा कॅप्टन. समोर तुम्ही मित्रांनो बघू शकता या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधला एक असं नामवंत जॅकी म्हणून आणि बै बैलगाडा शर्यत क्षेत्रात जॅकी या संघाचा अध्यक्ष अं, आपले ज्ञानी मामा पोहोचले आहेत. काय बोलाल आजच्या मैदानाविषयी?
मैदान एक नंबर आहे, नियोजन बी चांगला केलं त्यावी. आता बघूया पुढे काय होतं. मग
बरोबर. आज किती गाड्या असतील?
आहेत पाच सहा गाड्या जमलेल्या आहेत.
बरोबर. जसे आता आयोजकांनी सूचना दिलेली आहे की ड्रायव्हरांची पण एक म्हणजे या असावा की त्यांनी जी गाडी असेल ना त्याच्यावर बसूनच राहावा आणि कुठं कुठं लवकर म्हणजे होण्याचा प्रयत्न होतील मग.
ड्रायव्हर पण प्रयत्न करते, कारण मी बी त्यांना सांगून सांगितलेलं पहिलेच का जी गाडी भेटेल ती बसा मगून, कोणाला टाळू नका मगून.
बरोबर.
फक्त मालक लोक बोलतात काय आमचा यो ड्रायव्हर आला पाहिजे, तो ड्रायव्हर आला पाहिजे, त्यामुळे मला ड्रायव्हर लोक बोलतात ना, मग त्यांचं नाव खराब थोडा होतो.
बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता आपले सर्व धंदेवाले पण इथे पोहोचलेत आणि कुठेतरी बघा आयोजकांनी जी सूचना दिली होती सर्व धंदेवाल्यांना कुठेतरी आज ते धंदे पण कुठेतरी लांब लावल्यात मैदानाच्या या साईडला बघ- बघू शकता तुम्ही. आणि खरोखर सूचनांचं पालन कुठेतरी आजच्या या मैदानामध्ये होताना दिसतंय. अजून बऱ्याचशाच गाड्या येतात, बरेचशीच बैलं येतात. पूर्ण लाईन आज तुम्हाला ही धंद्याची लाईन दिसायला दिसेल म्हणजे अं, फाटीच्या या साईडला आणि फाटीच्या त्या साईडला पण. आपल्या बाबा सरबतवाला सुद्धा पोहोचलाय आणि कुठेतरी आजचा त्याचा पण हे असेल. बरोबर. काय बोलशील आजच्या मैदानाविषयी?
आजचं मैदान नियोजन एकदम चांगलं आहे. पाटी पण लय भारी बनवलेली आहे. पब्लिक पण बरी लवकर आलेली आहे. सकाळी मी पण लवकरच आलेला आहे. बघू आता काय होते पुढे.
बरोबर. आणि धंदा कुठेतरी फाटीच्या या साईडला लावलाय आज.
आज धंदा पण पाठीच्या या साईडला आहे.
सर्व धंदेवाले लावले.
धंदे पण सगळे मागे घ्यायला लावले ना अगोदरच. कमिटीने आले आले बोलले, बाबा जरा धंदे मागे घ्या, लोकांच्या बैलांचा नुकसान होते, तेलाच्या कढई असतात, वडापावचे धंदे आण, इतर धंदे आण, बैलांना पण तकलीफ नको.
बरोबर आहे. बरोबर. चला, तुला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. प्रसिद्ध सुट्टी मेकर बाल्या मामा पण पोहोचले आहेत. काय बोलशील बाल्या मामा आजच्या मैदानासाठी?
मैदानासाठी सगळ्यांना धन्यवाद.
बरोबर. आणि आपले दादा पण आहेत पाखरे बैलाचे नियोजन करतात काय?
नमस्कार. चांगलं आहे मैदान, चांगलं आहे. पण बघू आता गाडी मालक अं, लवकर यायला पाहिजे, शर्यती चांगल्या झाल्या पाहिजे, कारण की सुट्टी मेकर तर आलेला आहे, ड्रायव्हर आलेत, मालक आलेत, पण
बरोबर बरोबर. आणि ज्या जॅकीची चर्चा होतं कायम तो जॅकी पण बोललेला आहे.
फेवरेट जॅकी आमचा.
काय बोलशील मैदानाविषयी, काय बोलशील?
मैदान एकदम चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे.
बरोबर, नियोजन चांगलं आहे. अजून दादा तू काय?
नियोजनाबद्दल बोनिलकरांचा, उसरणेकरांचा नाद नाही करायचा, कारण की आम्ही कर्जतवरनं येतो, पण खास मैदान बघण्यासाठी येतो. बैल आज बैल फेऱ्यासाठी आहे तरी आम्ही एवढ्या लांब आलो, म्हणजे आवड वाटते या मैदानात येण्यासाठी. आणि याने एकतीस तारखेच्या मैदानात शेवटचं आहे आपला वर्षा, तर माझी अशी एक विनंती आहे, कुठल्याही गाड्या मालक असो, त्यांनी मला असं म्हणणं आहे की त्यांनी भांडणं नाही करायला पाहिजेत, कुठेतरी वाद मिटले पाहिजेत, कारण की वादामुळे मजा नाही.
बरोबर
कारण की वाद झाला ना मग घरपर्यंत जेव्हा माहिती जातो ना तेव्हा घरचे पाठवायला जरा काचकूच करतात. तर माझं असं एक प्रामाणिक म्हणणं आहे, तो वाद नाही झाला पाहिजे बस.
बरोबर. म्हणजे कुठेतरी जरी जे काही पुरा म्हणजे जुने विवाद असतील ते आजच्या या मैदानामध्ये सोडून द्यावा.
नाही खेळ आहे ना तो, हारजीत आहे ना. उद्या तुमचा बैल पण माझ्या विरोधात पाहू शकतो, पण त्यात लोकांना लोक राग ठेवतात, राग नाही ठेवला पाहिजे. आता कुणाला जॅकी आहे, तो आमचा भाऊ आहे, म्हणजे आम्ही बरोबर असतो धंद्या बिंद्यात, पण तो उद्या विरोधात बसला तर मी राग नाही धरला पाहिजे ना त्याला पण.
बरोबर आहे.
शेवटी मी तर दुसरा ड्रायव्हर, त्या तो ड्रायव्हर आहे तो बसणार ना. आता बाळ्याम आहे, तो पण बैल सोडू शकतो ना, मग मी राग नाही धरला पाहिजे, असं माझं एक प्रामाणिक म्हणणं आहे या वर्षानिमित्ताने.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे येणाऱ्या वर्षामध्ये आपण हे बदल करावा.
आणि नवीन वर्षाच्या हा आणि नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा असतील सर्वांना, आपल्या गाड्या मालकांना आणि खास करून बोनिलकरांना, कारण की खूप चांगलं नियोजन केलंय, कुठेच काय कमी नाहीये, जसे बोलले तसंच केलंय.
बरोबर बरोबर.
आता आपल्या हातात आहे काय करायला पाहिजे.
अ, परेश शेठ, तुम्ही काय बोलाल या आजच्या मैदानाविषयी, काय बोलाल?
बोला दोन शब्द बोला.
या मैदानाविषयी एकतीस डिसेंबरसाठी लोक सगळे वाट पाहतात बोनिवलीच्या अड्ड्यात येण्यासाठी.
एका आलो मैदानात आहे मी, एका जागेवरतीच उभा आहे, ज्यूसवाल्याची
हा, अड्डा तर सुंदर आहे. या वर्षी तर सुंदर वाला भरणी बिरणी करून रणगाडा फिरून मस्त अगदी पद्धतशीर अड्डा बनवलेला आहे.
बरोबर, चला शुभेच्छा तुम्हाला.